मंडळी नमस्कार. तुम्ही कधी रस्त्यावरचे खेळ बघितलेत का हो? तो नागवाला असतो, कधी काही कोणी काही डोंबाऱ्याचा खेळ असतो, नागवाल्याचा खेळ असतो. डोंबाऱ्यांचे खेळ खरेच खूप चांगले, आपली कसरत दाखवतात, वेगवेगळ्या रिंगमधून बाहेर येतात. पण ते नागवाले आणि अजून काही जादू करणारी लोक असतात बघा, ती तुमच्याकडून 10ची नोट घेतील, रख दे बेटा अब दिखाता हूं, उठ जा काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, असं म्हणून जादू करणारे, ते एक हाडूक घेऊन उगाच गोल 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 मानवी कवटी भोवती फिरवणारे, ती कवटी नकलीच असते, त्या भोवती फिरून दाखवणारे, अब राख कर दूंगा, मग उगाच कुणात केस काढले, हे केस ये बाल है इसको जला दूंगा, असं म्हणणारे ते खेळवाले तुम्ही बघितलेत ना. त्यांचा धंदा तुम्हाला घाबरवून चालतो, घाबरवून चालतो. म्हणजे गर्दीतल्या एखाद्या माणसाला म्हणतील, तू आगे आजा, मैं तेरे ऊपर जादू करके दिखाऊंगा, उठके नहीं जाना है, उठून गेला तर तुझं सामान गायब होऊन जाईल, असं काहीतरी ते बोलतात आणि तो माणूस तिथे आपला बिचारा थांबलेला असतो. करत काहीच नाही, उगाचच गोंधळ जास्त असतो. अशा या अमावस्येच्या मनात काळच असतं. कधी चांगला विचार या लोकांच्या डोक्यात येतच नाही, कधीच येत नाही, चांगलं बोलतच नाही. म्हणजे त्या नाऱ्यासारखं होतं, शुभ बोलणाऱ्याची गोष्टी सांगत नाही, पुन्हा पुन्हा मी सांगितलेली गोष्ट आहे ती म्हणजे, त्यामुळे ती शुभ बोलणाऱ्याची गोष्ट मी तुम्हाला सांगणार नाही. हा एक मात्र नक्की आहे की काही अशी माणसं बोलायला लागली की अभद्र बोलतात एवढं नक्की, कारण जादू टोणा जंतर मंतर लिंबू हे सगळे यांच्या डोक्यात असतं. आणि खरं तर या अमावस्येच्या कळपातला एक काळ्या हृदयाच्या माणसानं देवेंद्र फडणवीसांना वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत म्हणून काही गोष्टी बोललेल्या आहेत. मला तर संजय राऊतांचं हे वाक्य म्हणजे त्या रस्त्यावरच्या जादूच्या खेळवाल्यासारखं वाटलं. जरा ऐका.
आता काळ्या जादूविषयी कोणी बोलायचं? मुळात ही अंधश्रद्धा आहे की देवेंद्र फडणवीस अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही? याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदे यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावं ना. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत? त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही. तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहे, तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलं आहे, तो काय याआधी घडवलं आहे? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
बघितलं? जय मा काले कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, ए चामुंडे, असलं काहीतरी बोलायचं आणि लिंबू टिंबू आपलं काहीतरी सांगायचं. असल्या लिंबू टिंबूंच्या गोष्टी ऐकून कुठे आपण कारभार करायचा असतो का? मुळात जादू टोणा अशा काही गोष्टी अपेक्षित धरलेल्या असतात का? तुम्हाला गंमत सांगतो, देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर का राहायला जात नसावेत याचा माझा अंदाज सांगतो. माझा अंदाज सांगतो. फडणवीसांना 2019 साली वर्षा बंगला सोडावा लागला.
आता देवेंद्र फडणवीस, अमृता फडणवीस किंवा त्यांची मुलगी बंगला सोडताना बंगल्याच्या भिंतीवर काही बाई लिहितील ही शक्यता, अहो फडणवीसच काय, कोणीच असं काही लिहून बाहेर पडणार नाही हो. एवढं वाईट कोणी नसतं, एवढं काही नसतं. मग त्या काळात उद्धव ठाकरे बंगला ताब्यात असताना ते वाक्य व्हायरल केले गेले की बघा हे असं लिहिलंय, उद्धव ठाकरे हे आहे, उद्धव ठाकरे ते आहे. आणि मग ते एकनाथ शिंदे परत मुख्यमंत्री झाले, मग त्यांना ते कामाख्याचे दर्शन घेतात म्हणून ते जंतर मंतर जादूटोणावाले आहेत. मग एकनाथ शिंदेनी काही जादूटोणा करून ठेवलाय का वर्षा बंगल्यावर, असलं काहीतरी खूळ संजय राऊतांच्या मनामध्ये येऊ शकतं. हे श्रद्धेला ना जादूटोणा करत असतात. शिंदेची श्रद्धा कामाख्यावर, कामाख्या देवीच्या तिथे तंत्रविद्या चालते म्हणून शिंदे तंत्रविद्या करणारे, आणि शिंदेनी तंत्रविद्या केली असेल म्हणून एक देवेंद्र फडणवीस आता वर्षा बंगल्याचा ताबा घेत नाहीयेत, तो बंगला पाडून नवा बंगला बांधायचा विचार फडणवीसांच्या मनामध्ये येतोय, असलं काही बाई बोललं जातं. जरा नीट समजावून सांगतो, जरा नीट समजून घेतलं पाहिजे. का झालं असेल, जेव्हा देवेंद्र फडणवीसांना वर्षा बंगल्याच्या बाहेर जावं लागलं तेव्हा त्यांना सागर बंगला दिला गेला. खरं तर सागर बंगला हा गोपीनाथ मुंडेंच्याकडे पण होता जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते. त्यामुळं एका कोपऱ्यातला चिंचोळा रस्ता असलेला, वन वे असलेला, म्हणजे जायचं असेल तर वन वे जावं लागेल, इकडून दोन्हीकडून रस्ता नाही, जाणं येणं करता येत नाही, असा वन वे रस्ता असलेला एका कोपऱ्यातला शेवटच्या टोकाचा छोटा अशा स्वरूपाचा बंगला म्हणून विधानसभेच्या विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांना दिला गेला. आता सागर बंगल्यावर राहिलेल्या देवेंद्र फडणवीसांच्यामुळं त्या सागर बंगल्याचं महत्व वाढलं, कारण घराचं महत्व माणसांच्यामुळं असतं. वर्षा बंगला आधी मुख्यमंत्र्यांचा नव्हता, मुख्यमंत्री पहिले रामटेकवर राहायचे. एक बैठा बंगला, असा उथळ बंगला, छोटा बंगला, रस्त्यावरून आत काय चालतं ते दिसणारा बंगला म्हणून तो वसंतराव नाईकांना दिला गेला होता. वसंतराव नाईक मंत्री असताना दिला गेलेला होता. पुढे वसंतराव नाईक साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी हा बंगला मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून वापरायचं ठरवलं आणि वसंतराव नाईकांच्या पासून हा बंगला मुख्यमंत्र्यांचा बंगला झाला आणि वर्षाला प्रतिष्ठा मिळाली. त्याच्या आधी वर्षा बंगला मुख्यमंत्र्यांचा बंगला नव्हता, हे तुम्हाला माहित असावं. तसंच सागर बंगल्याचं सुद्धा वैशिष्ट्य असं आहे की जे जे सागर बंगल्यावर जातात त्यांचं त्यांचं भलं होतं.
भलं होतं. रामटेक विषयी खूप वाईट समज आहेत ना, रामटेक घेतला की कार्यक्रम झाला त्या माणसाचा. तसा सागर बंगल्याचा एक खासियत आहे, सागर बंगल्यात जे जातील त्यांचं चांगलं होतं. अशोक चव्हाणांना विचारा, गोपीनाथ मुंडेंना सागर बंगला मिळाला होता, ते उपमुख्यमंत्री झाले. Devendra Fadnavis सागर बंगल्यावर गेले आणि 2.5 वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून राहिले. त्या काळात त्यांना भरपूर प्रसिद्धी मिळाली, सागर बंगल्याचं महत्व वाढलं, मग ते उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री बनले. उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री बनल्यावर सुद्धा चांगला बंगला न घेता सागर आणि बाजूचा मेघदूत हे दोन बंगले देवेंद्र फडणवीसांनी आपल्यासाठी घेतले आणि Devendra Fadnavis पुढच्या टर्मला 2.5 वर्ष उपमुख्यमंत्री राहिल्यानंतर मुख्यमंत्री झाले. सागर आणि मेघदूत या दोन बंगल्यावर वावरणारे Devendra Fadnavis हे आपला राजकीय उत्कर्ष करत गेले, नवे महाराष्ट्राच्या राजकारणावरची आपली मांड पक्की करत गेले. इतकी भक्कम करत गेले की सागर आणि मेघदूत ते मुख्यमंत्री नसतानाही राजकारणाचं केंद्रस्थान होतं, ते उपमुख्यमंत्री नसतानाही राजकारणाचं केंद्रस्थान होतं. सागर भोवती सगळं राजकारण फिरत होतं. देवेंद्र फडणवीसांच्यामुळे सागर बंगल्याचं महत्व वाढलेलं होतं. खरं तर हा असा शुभलक्षणी ठरलेला बंगला उगाचच सोडण्याचा विचार देवेंद्र फडणवीसांच्या मनात येत नसावा किंवा नव्या येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या सोयीने काही बदल करायचे असतात, ते बदल करण्यासाठीचा विलंब होत असावा. अर्थात बंगला कधी ताब्यात घ्यावा याचे सल्ले संजय राऊतांसारख्या भंपक माणसांनी द्यावेत आणि ते फडणवीसांनी पाळायचं असं अपेक्षित आहे का? अरे वाटलं तर घेतील, नाही वाटलं तर घेणार नाहीत. सरकार आहे वो, मुख्यमंत्री आहेत ते, ते निर्णय घेतील. पण यांच्या मनात काय याच सगळे विषय येतात. ते उद्धव ठाकरेंच्या सगळ्या लोकांच्या मनात हे असेच असतात. म्हणजे बोल जमुरे ते असतो ना, ते उस्तादचा उस्ताद कमी जमुरात जास्त बोलतो. जमुरे बता दे अपना आपण आपण क्या है. मग जमुरा उगाच आपलं वस्ताद ऐसे उस्ताद तैसे, उस्ताद एवढे भारी आहेत, उस्ताद तेवढे भारी आहेत सांगायला लागतो. हा उद्धव ठाकरेंच्या जमुरा अमावस्येच्या मनातलं काळं काळ्या शब्दातून आपल्या समोर मांडतोय इतकंच. बाकी जादूटोणा, लिंबू, मिरच्या हे असले प्रकार राजकारण्यांच्या मनात असतात की नसतात मला माहित नाही, पण संजय राऊतांच्या मनात मात्र नक्की असतात. पण संजय राऊतांच्या या गोष्टी किती खऱ्या होतील, किती खोट्या ठरतील हे तुम्हाला कळणारच आहे. नमस्कार.